आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या माता राजमाता जिजाऊ यांची तारखेनुसार 426वी जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी हजारो शिवभक्त मासाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळी सिंदखेड राजा येथे मोठी गर्दी करत असतात. आज पहाटे 6 वाजता या सोहळ्याला मान्यवरांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. राजमाता जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 2598 रोजी buldhana जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावात झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभारले, मात्र त्यासाठी त्यांना मासाहेब जिजाऊ यांनी प्रेरित केले. जिजाऊंनीच त्यांना स्वराज्याची वाट दाखवली. याच प्रेरणेमुळे स्वराज्याचा पाया रचला गेला. buldhana जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे राष्ट्रमाता जिजाऊंचा 426वा जयंती सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येत आहे. आज पहाटे 6 वाजता जिजाऊचे वंशज, नगर परिषद, जिल्हा परिषद प्रशासन आणि मराठा सेवा संघाकडून जिजाऊंचे पूजन करण्यात आले आणि या जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्याला सुरुवात करण्यात आली आहे. आज सिंदखेड राजा नगरीत राज्यभरातून मोठ्या संख्येत जिजाऊ भक्त दाखल होणार आहेत. याशिवाय राज्यातील मंत्री सुधीर मुनगंटीवार, मंत्री दिलीप वळसे पाटील, त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या नेत्या सुप्रिया सुळे देखील आज सिंदखेड राजा नगरीत येऊन राष्ट्रमाता जिजाऊंना जयंतीनिमित्त अभिवादन करणार असल्याची माहिती आयोजकांनी यावेळी दिली.
जय जिजाऊ. आज 12 जानेवारी जिजाऊ मासाहेबांचा 426वा जिजाऊ जन्मोत्सव आणि त्यानिमित्तानं जगभरातून येणारे जिजाऊप्रेमी या जिजाऊ मासाहेबांच्या जन्मस्थळी येत असतात. मी सर्वप्रथम आमच्या सर्व राजे जाधव परिवाराच्या वतीनं त्यांचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि येणाऱ्या सर्व जिजाऊ भक्तांना जिजाऊ जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं आजचा दिवस म्हणजे स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा जन्मदिवस आहे आणि आजच्या दिवशी ज्या मातेनं जगाला, भारताला आणि आपल्या महाराष्ट्राला कित्येक वर्ष अन्यायात खितपत पडलेल्या जिजाऊ मावळ्यांना स्वराज्याचा मंत्र दिला, त्या राजमाता जिजाऊंचा आज जन्मदिवस आहे. मी आपल्या माध्यमातून सर्वांच्या प्रेसच्या माध्यमातून सर्वांना विनंती करेल की आपण येऊन या ठिकाणी जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घ्यावं आणि एक ऊर्जा वर्षभरासाठी आपल्या आयुष्यामध्ये घेऊन जावी, एवढीच आग्रहाची विनंती आपल्या माध्यमातून करतो आणि सर्वांना जिजाऊ जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज आपण या ठिकाणी 426वी जन्मोत्सव मातृतीर्थ सिंदखेड राजामध्ये साजरा करीत आहोत. आज आपण असं म्हणलं जातं किंवा आम्ही तर असं गृहीत धरतो की ज्या ठिकाणी 33 कोटी देव नतमस्तक होतात असं हे ठिकाण आहे. आम्हाला या ठिकाणाहून जी ऊर्जा मिळते ती प्रचंड ऊर्जा असते, जी वर्षभर आम्हाला काम करण्यासाठी प्रेरित करते. ती शक्ती, ती ऊर्जा फक्त या ठिकाणाहून मिळते अशी सर्व जिजाऊ भक्तांची या ठिकाणी भावना आहे. आणि आजचा हा आंतरराष्ट्रीय जिजाऊ जन्मोत्सव 426वा आहे. त्या धर्तीवर आपण पाहिलं की अनेक जिजाऊ भक्त या ठिकाणी जिजाऊंच्या दर्शनासाठी आलेले आहेत. मी आमच्या राजे परिवारातर्फे सर्व जिजाऊ भक्तांचं या ठिकाणी स्वागत करते आणि जिजाऊ जन्मोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.